हो पवनचे पप्पा, चला आपण गजग खेळू.
काय म्हणते अर्पिता? गजग खेळायचं ती पण ह्या टायमिंगला?
हा हा.
अगं काय करायलोय आपण, काय नाही तुला कळतंय का नाही? हा, आता आपण मका टाकायला आलतो आणि तू काय करायला लागली?
का?
खुशाल गजग खेळायचे म्हणते अगं जोडीनं बसून. हा, असं कुठं असतंय का?
अहो
ती नवीन लग्न झाल्यावर एक ठीक आहे, बरोबर का? नवीन लग्न झाल्यावर जोडीनं बसून गजग खेळलं तर काय वाटणार नाही बघणाऱ्याला पण. असू द्या म्हणते ना, आणखी नादा नाही ते काय कळत नाही त्यांना, बरोबर आहे का?
बरोबर आहे की, सगळं तुमचंच खरं आहे.
तसं नाही अर्पिता, अवघं कशाला काय तर म्हणते, नाराज का होते? तुझी इच्छा आहे का दोघं जण मिळून जोडीनं खेळायचे गजग?
अहो मी काय म्हणते, मका सोडून हे करा, ठेपा घेतल्यावर करत नाही, खेळत नाही ती.
मग काय गजग वय न काय बाबा, मला नाही तर खेळायला गजगन बिजग कसलं काय असतं ती.
हा
बरं कसं खेळते ती सांग बरं.
बरोबर आहे, बरोबर आहे. गेल्या वेळेस का नाही आपण, मी असं दगड वर टाकलं, टपकन तुमच्या डोक्यात पडला म्हणून नग म्हणता.
असं म्हणते वय, तसं करू नको लागा,
हम्म. नाही नाही, ह्यावेळेस टाकत नाही, चल या.
डोक्यात नाही ना टाकत.
नाही नाही,
बर बर बर, खेळायची इच्छा आहे का मग गजग?
चला या.
आपण पुढच्या ब्रेकला गजग खेळू. हा,
हो का, असं खेळायचं असं करून असं करायचं,
आणि काय तर म्हणते ते की 10 15 20 50
तसं काय नसतं.
1 2 काय तर म्हणते ते तसलं.
अहो काय म्हणत नाही ती, नुसतं खेळत बसते ती.
हां बरोबर, असू दे जाऊ दे, आपल्याला काय देणं घेणं नाही. आपल्याला गजगन कसलं काय खेळायचं नाही, आपल्याला मका टाकायची आधी, कळालं का? बघ ते 5-7 साऱ्या मी भिजवून काढल्या, तू काय केलं सांग बरं?
मी मका टाकली 1 एकर.
1 एकर हाय जिथं आपल्याला अर्धा एकर, आणि तू 1 एकर कुठून आणली ग?
हम्म.
हा,
खरं आहे तुमचं पण.
म्हणून सांगतो अर्पिता, तू काय तसं येड्याने करत जाऊ नको, कळालं का?
हम्म.
हा,
बर बर, चला मग मका टाकू.
मका टाकायची होय.
हम्म.
बरं जाऊ दे अर्पिता, मी काय म्हणतोय, गजग काय खेळत जाऊ नको, आपलं चल पटकन मका लावू. मका लावून पुन्हा आपल्याला आणखी तसलं गिनी गवत लावायचं आपल्या हंबाला.
हम्म.
हा, आणि तू कुशाल गजग खेळायचं म्हणते का अगं, तुला कळतच नाही अगं.
बर बर. ए बसा, उगं ठेपा घेतला होता म्हणून म्हणलं होतं.
असला कसला ठेपा, 10-10 तासाचा एक ठेप.
सासूच्या वरच जाच करा लागला, उठाय ना, जा जा, दगड घालीन, उठा.
अगं ए कशाचा दगड घालती, मी पण ढेकळं घालीन तुला बसल्या बसल्या मग, कळलं का?
ग वाता
तुझ्याकडे दगड आहे तिथं माझ्याकडे ढेकळं आहे ती, खरं आहे का खोटं आहे सांग बर.
उगं ते बायाने वातुंगाला पातुंग लावत बसला, उठायच ना.
तसं नाही लागा अर्पिता. बरं जाऊ दे, मला काय म्हणायचंय, तू काय करणार आता सांग बरं का? मग
मी मका टाकणार आहे.
मका टाकणार आहे होय? कशी मका टाकणार आहे आता
कसं टाकते तसं टाकायचे.
आपण? का मला काय म्हणायचंय, तीच कशी टाकणार आहे ते सांग की जरा.
कशी टाकणार आहे होय?
हा,
कशी टाकू?
कशी टाकायची म्हणजे हातात धरायची आणि टाकायची, आणि त्यात काय अवघड असतं?
हो का, असं टाकणार आहे.
एका हाताने टाकणार आहे होय? बर बर बर, चालतंय चालतंय, व्यवस्थित टाका.
कसं माहिती का, असं डोबल्याने टाकावं लागती आणि नाही वरनं टाकले उडूनच जाते इकडे तिकडे.
असं म्हणते होय? हे नाही वरनं टाकल्यावर वरनं जुळून जाते म्हणजे?
वरनं टाकलं की अशी उडून जाते.
हां, म्हणजे वरनं टाकल्यावर दगडावर पडते आणि दगडावर उडून तिसऱ्या दगडावर जाऊन पडते असं म्हणायचं का तुला?
हा.
अगं अर्पिता, दगड नाही ते टाकायची आपल्याला, मका टाकायची.
बर बर, तुम्ही लय हुशार आहे का.
तूच एकटी हुशार आहे काय?
अहो मी काय म्हणलं माहितीये का, मका अशी टाकली इथं पडती का नाही मका, ती पडत नाही वरनं टाकल्यावर.
हां हां. नाही मग मी बसूनच टाकणार एक एक.
हिथनं उडी मारून इथं उडी मारून हिथं उडी मारती,
नाही मग मी बसून टाकतो की.
बसून टाकायला येत नसती.
इथे टाकायला आणि येत कशी नाही?
उगं बारक्या बाळाने रागत बसावं लागतंय, बारक्या बाळावनी.
कशाने असं म्हणते, पण टाकायला येते नाही सांग बरं.
हो का, तुम्ही झोपून टाका पालत, मला काय देणं घेणं नाही सर का.
हां हां. काय सारखा म्हणते अगं, तू तर काय मका टाका नाही आणि मला पण टाकून दे नाही.
मी आता लगोरी खेळणार आहे.
काय लागा ह्या टायमाला काय पण कसं सुधारतं का तुला? हा
ग बसा.
काय ग बसा म्हणते, असले कसले लगोर असते होय? त्याला बॉल लागतो बरोबर का?
बॉल पशी काय काय तर जुगाड करायचं असते.
मग आपण ह्याचा बॉल तयार करा चिंदकाचा. मग चिंध्याचा बॉल करते ते माहिती आहे तुला?
माहिती की मला येते की,
जुनी कापडं घ्यायची, ते सगळं गोल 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 करायचं आणि त्याच्यावरनं ह्यानं बांधायचं बघ, काय म्हणते ते बघ, एका दोरीनं बांधायचं बरोबर का?
मी तसलं नाही करत,
मग काय करते?
एकच उसवशी करत असती बारकी एका तडपाची.
हां, तडपाची उसवशी करते होय तू?
हा हो का, अशी लगोरी ठेवायची, असं धाडकन दगड द्यायची ढकलून.
हां हां.
हा.